आपण पाहत आहात Karad Today न्यूज.
कराडच्या कृष्णा कोयना घाटावर गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर सध्या तयारी सुरू करण्यात आली आहे. विसर्जनानंतर नदीपात्रातून बाहेर पडण्यासाठी दोन वेगवेगळे मार्ग तयार करण्यात येत असून नदीपात्रात व घाट परिसरात असणारा कचरा, गवत काढण्यात येत आहे. त्याचबरोबर पर्यावरणपूरक गणेश विसर्जनासाठी शहरात विविध ठिकाणी 22 जलकुंड ठेवण्यात आले आहेत. आज या तयारीची पाहणी कराड नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रशांत व्हटकर यांनी उपमुख्याधिकारी प्रफुल्ल वनखंडे, बांधकाम अभियंता सुधीर चव्हाण, अग्निशामक अधिकारी श्रीकांत देवघरे, आरोग्य निरीक्षक मुकेश आयविळे, वाहतूक विभागाचे कांबळे, जयंत बेडेकर, मुझफ्फर नदाफ, सचिन कोकणे, अमित इनामदार, नगर परिषदेच्या विविध विभागाच्या अधिकारी यांच्या समवेत पाहणी केल्यानंतर Karad Today न्यूजला या तयारीबाबतची माहिती दिली.
नमस्कार. कराड नगर परिषद कराड करून गणेशोत्सव 2025च्या अनुषंगाने विविध विभागांमार्फत जी तयारी करण्यात आलेली आहे त्याच्या अनुषंगाने माहिती देताना सांगावंसं वाटतं की विसर्जन घाटावरील जो प्रामुख्याने विसर्जनाच्या दिवशी वापरण्यात येणारा रस्ता आहे, तर त्याची तयारी करण्यासाठी आज तयारी बघण्यासाठी आज पोलीस यंत्रणेचे API Suryavanshi साहेब तसेच नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी यांच्या समवेत मी पाहणी केलेली आहे. नगर परिषदेमार्फत घाट परिसरामध्ये जो रस्ता तयार करण्यात आलेला आहे, तसेच घाट परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर विसर्जन होत असताना नगर परिषदेकडून जी लाईटची व्यवस्था करण्यात येते तर ती बघण्यासाठी आज आम्ही या स्थळाला व्हिजिट केलेली आहे. तसेच हे करत असताना शहरामध्ये जवळपास आपण 22 ठिकाणी जलकुंडांची व्यवस्था करण्यात आलेली आहे. शासनाच्या 1 ऑगस्ट 2025च्या निर्देशाप्रमाणे POPचे गणपती व शाडूचे गणपती यांच्यासाठी मोठे शेततळे तयार करण्यात आलेले आहेत. तर सदरच्या ठिकाणी आता व्हिजिट करतोय आम्ही आणि सर्व शहरातील गणेश भक्तांना तसेच कराडवासियांना नगर परिषदेमार्फत आवाहन करण्यात येते की सदरचा गणेशोत्सव हा पर्यावरण पूरक करावा व शासनाने घालून दिलेले जे निर्देश आहेत त्याची अंमलबजावणी मोठ्या प्रमाणावर चांगल्या पद्धतीने करावी. धन्यवाद.